आणि आता मुंबईकरांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. मुंबईकरांना पुढच्या आठवड्यात कोस्टल रोडचं गिफ्ट मिळणार आहे. पुढील आठवड्यामध्ये कोस्टल रोडचा एक भाग सुरू होणार असल्याची माहिती उदय सामंतांनी दिली आहे. बिंदू माधव चौक ते मरीन ड्राईव्हपर्यंतचा हा टप्पा पुढच्या आठवड्यात सुरू होणार आहे, तशी माहिती विधान परिषदेमध्ये सामंतांनी दिली. तर घाईघाईनं उद्घाटन करून श्रेय घेण्याचा प्रयत्न असल्याचा पलटवार आदित्य ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांवर केला आहे.
कोस्टल रोडच्या बाबतीमध्ये पंच्याऐंशी टक्के काम हे कोस्टल रोडचं पूर्ण झालेलं आहे. बिंदू माधव ठाकरे चौक ते मरीन ड्राईव्हपर्यंतचं काम पूर्ण देखील झालेलं आहे. ते देखील येत्या आठ दिवसामध्ये तो मार्ग खुला होईल, ही देखील मला या सभागृहाच्या माध्यमातून आपल्याला आश्वस्त करायचं आहे.
कोस्टल रोड हे पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तींनी बनवलेला रस्ता आहे. त्यांनी एन्व्हिजन केला होता. आता पूर्ण होत आल्यानंतर घाईघाईनी उद्घाटन करायचं या खोके सरकारचा प्रयत्न आहे. श्रेय घेणार, मोठे होर्डिंग लावणार, बॅनर लावणार, प्रत्येक बातमी न्यूजपेपरमध्ये आपण पाहत असाल, ॲडव्हर्टाईज छापणार.